जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची आज या ठिकाणी बैठक आहे. आपण पाहतोय या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये आजची बैठक पार पडते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासातील बहुधा ही पहिली बैठक असा असावी की या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवला जातोय. अर्थात त्याचं कारण देखील वेगळं आहे की जुन्नर कृषी उत्पन्न जी नवीन जागा खरेदी केलेली आहे ती जागा जास्त दराने खरेदी केली अशा प्रकारची तक्रार शेतकरी वर्गाची आहे. त्यामुळे या ठिकाणचं वातावरण काही प्रमाणामध्ये गरमागरम पाहायला मिळतंय. आजच्या मासिक सभेमध्ये वेगळ्या प्रकारचं काही वादावादी होऊ नये किंवा गडबड गोंधळ होऊ नये म्हणून या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त अधिक प्रमाणामध्ये आहे. आपण या ठिकाणी पाहतोय पोलीस अगदी गेटवर आहेत, काही इतर कार्यकर्ते देखील आहेत, एकमेकाचे समर्थक देखील आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने नारायणगावच्या या ठिकाणी जी नवीन खरेदी केलेली जागा आहे ही जागा अधिक दरांनी खरेदी केली अशा प्रकारची तक्रार या ठिकाणी पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार जरी चांगला असला तरी जी नवीन जागा खरेदी केलेली आहे तिचा दर अधिकचा आहे आणि तो शेतकऱ्यांना मान्य नाही, काही संचालकांना देखील मान्य नाही. भविष्य काळामध्ये या संदर्भामध्ये काही धोरणात्मक निर्णय होणं अपेक्षित आहे. परंतु आज आपण या ठिकाणी पाहतोय आता जी सभा चालू आहे आतमध्ये संचालक मंडळाची, तर या सभेला या ठिकाणी गर्दी बाहेर पण आहे. त्याचबरोबर पोलीस बंदोबस्तामध्ये ही सभा होते. आजच्या बैठकीमध्ये या जागेला मंजुरी मिळते किंवा आतमध्ये वेगळं काय होतंय का, परंतु काल या ठिकाणी या आज 22 तारखेला होणाऱ्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये काही गोंधळ होऊ शकतो, आक्रमकता होऊ शकते अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळे पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे. पाहूया आज नेमकं काय ठरतंय. ज्या मंडळींनी आक्रोश केलेला आहे, हा जी जमीन नवीन खरेदी केलेली आहे ती अतिरिक्त दरांनी खरेदी केली असं त्यांचं म्हणणं आहे. पाहूया आता नेमका निर्णय काय होतोय. विद्यमान सभापती संजयराव काळे या संदर्भात काय निर्णय घेत आहेत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
ताई, मी 10 संचालकांना हात जोडून विनंती केली की बाबा शेतकऱ्यांच्या अन्नात माती घालू नका. तुम्ही तर पहिल्यापासून शेतकऱ्यांसोबतच आहात आणि तुम्ही खरोखर चौघांचं कौतुक करावं थोडं कमी आहे. पण हे ते आत्ता जे वर गेले त्या 10 लोकांना मी हात जोडून विनंती केलेली आहे, त्या खरेदी खत रद्द झालं पाहिजे ताई. धन्यवाद.